आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
Bharatiya Janata पार्टीकडून प्रभाग क्रमांक पाचमधून श्री राजकुमार कबाडे यांना उमेदवारी घोषित. भारतीय जनता पार्टीने दिला निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस करिता प्रभाग क्रमांक पाचमधून उमेदवार श्री राजकुमार कबाडे यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिले आहे, अशी सूत्रांची माहिती. निष्ठावंत कार्यकर्त्यांना पक्षाने खरंच न्याय दिला असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. नागरिकांच्यामध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला असून एक नवीन चेहऱ्याला प्रभागामध्ये संधी मिळालेली आहे. कर्तृत्ववान असा युवा नेतृत्व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये जाणे अपेक्षित असून अशा चेहऱ्याला संधी दिल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कौतुक सर्व स्तरातून करण्यात येत आहे. मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी स्वतः राज कबाडे यांना फोन करून सांगितले आहे की फॉर्म भरण्याची तयारी सुरू करा. त्यामुळे अशा निष्ठावंत कार्यकर्त्यांना निवडणूक लढण्यासाठी शंभर हत्तीचे बळ पक्षाकडून मिळालेले आहे. संघर्षनायक न्यूजचे देखील श्री राज कबाडे यांनी आभार व्यक्त केले आहेत की संघर्षनायकने त्यांची मुलाखत घेऊन ती प्रसिद्ध केली होती व त्याचा आवाज पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवला होता. त्याची पक्षश्रेष्ठींनी दखल घेऊन योग्य तो न्याय निष्ठावंत कार्यकर्त्यांना दिला. त्यामुळे संघर्षनायक न्यूज चॅनल एक प्रकट, निर्भीड असे लोकप्रिय ठरलेले न्यूज चॅनल असून जनतेला न्याय देण्याचे काम करते. संघर्षनायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.